देवलाल भाऊ, जसा आपला ट्रॅक्टर चालू झाला का तसाच आपला डप वाजवणं चालू करायचं. हा, जेव्हापर्यंत आपण पचमढीला पोहोचत नाही तेव्हापर्यंत म्हणलं डप बंद करायचा नाही, वाजवत ठेवायचं. शांताराम भाऊ, तू ह्या गोष्टीची टेन्शन घेऊच नको. जेव्हापर्यंत आपला ट्रॅक्टर पचमढीला पोहोचत नाही तेव्हापर्यंत आपल्या डपवर महादेवाचेच गाणे राहणार आहे वाजवणं. चालू दे म्हणलं झुम्मर, 4 वाजले आता इथंच. हा, चालू दे लवकर आता ट्रॅक्टर. मर ट्रॅक्टर मध्ये डिझेल विजेल बरोबर आहे ना? नाही तर ट्रॅक्टरची टँकी लेका खाली ठेवशील ना, अर्ध्या दूर म्हणलं बंद पडून जाईन ट्रॅक्टर, नाही तर मग राहा लागेल म्हणलं फडफडत. म्हणून म्हणतो लेका ट्रॅक्टरची जे टँकी आहे म्हटलं डिझेल ना फुल भरून आहे का नाही?
शांताराम काका, तू डिझेलची काही टेन्शन घेऊ नको. कालच मोठे पाटलानं ट्रॅक्टरच्या टँकीमध्ये 20 लिटर डिझेल टाकलाय. अजून म्हणलं जाता जाता टाकून घेऊ.
हो, ते तरी बरं केलं लेका, नाही तर म्हणलं मधामध्येच ट्रॅक्टर बंद पडला तर आपत्ती ना आमची. चालू दे मग आता.
रे ट्रॅक्टर म्हणलं सनसन चालू दे, नाही तर चालू देशील म्हणलं बंडी सारखा. आपल्याला पचमढीला झाले खूप वेळ होईल का, तर चांगला चालू दे म्हणलं.
सरपंच साहेब, तुम्ही त्या गोष्टीची टेन्शन घेऊच नका. मी तुम्हाला सगळ्यांना लवकर पोहोचवतो म्हणलं.
अबे लेका झुमरे, आम्हाला कुठं लवकर पोहोचवतो बे तू? अबे लेका वर तर नाही जायचं आहे आम्हाला, आम्हाला पचमढीला जायचं आहे. नाही तर म्हणशील लवकर पोहोचवतो लवकर पोहोचवतो करून वर तर लेका पाठवून देशील. हा, चांगला चालू ट्रॅक्टर, त्या सरपंच साहेबाचं ऐकू नको, लवकर पोहोचवतो म्हणून राहिला लेका.
शांताराम काका, सरपंच साहेब असतं म्हणते लवकर पोहोचव म्हणते, म्हणून मी म्हटलं बा तुम्हाला लवकर पोहोचवतो म्हणून.
अबे ते लेका झुमरे, लवकर पोहोचवतो म्हणजे कुठं पोहोचवतो लेका? अबे असं म्हणायला पाहिजे तुम्हाला लवकर बाबा पचमढीला पोहोचून देतो. तू लेका लवकर पोहोचवतो म्हणतो, आम्हाला काय वाटेन बे? लवकर पोहोचवतो म्हणजे वर तर पोहोचायचं आहे का लवकर?
पहिले काय झुमऱ्या, बरोबर चालवतो भाऊ ट्रॅक्टर. माय बी जिंदगी कशी भेटली आहे म्हणलं. हा, डबल काही जिंदगी भेटत नाही. हा, ह्या जन्मात माणसाचा जन्म भेटला आम्हाला. हा, नाही तर मग तू करशील भाऊ इकडं तिकडं, तसं जमणार नाही. चांगला चालू म्हणलं ट्रॅक्टर.
चालू दे मग आता झुमर, तू या हिशोबानं चालू दे ट्रॅक्टर, ना जास्त फास्ट घेऊ ना आरामानं, बरोबर हिशोबानं चालू दे.
ठीक आहे शांताराम काका, आता हिशोबाने चालू देतो ट्रॅक्टर. निघतो म्हणलं आता.
अबे निघतो का? काढ लवकर ट्रॅक्टर, टाइम झालेला का? 4 वाजले इथंच, काढ लवकर. रे ट्रॅक्टर इथंच ठेवतो ना, इथं जागा बी चांगली आहे आणि ट्रॅक्टर राहते बी. तिकडं अजून अडी अडचण आहे, लोकच लोक राहणार आहे तिकडं, तिकडं काही ट्रॅक्टर जमणार नाही आपला, इथंच राहू दे.
शांताराम काका ट्रॅक्टर तिकडे कुठं जमते बाबा घे ना. आज म्हणलं लोक किती असन बाबा, लोकांचीच गर्दी असन आज देवदर्शन करायला. हा म्हणून म्हणतो ट्रॅक्टर इकडेच ठेवतो.
ठीक आहे झुम्मर, ट्रॅक्टर राहू दे म्हटलं इथंच, पहिलं देवदर्शन करायला चालले जाऊ न मग म्हणलं आपल्या ट्रॅक्टरमध्ये बसलं का चाललं.
ठीक आहे ना शांताराम काका.
सरपंच साहेब सगळ्यात पहिलं म्हणलं आपल्याला पूजापातीचं सामान घ्यायला लागेल ना. हा त्याच्यानंतर म्हणलं आपल्याला देवदर्शन करायला जावं लागन.
शांताराम भाऊ सगळ्यात पहिलं आपल्याला पूजापातीचं सामानच घ्यायला लागेल ना. एक काम करू ना, आरतीचं ताटच घेऊन घेऊ न निघून जाऊ म्हणलं देवदर्शन करायला.
शांताराम काका मी काय म्हणतो, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही देवदर्शन करून घ्या, मी येतो म्हणलं यात्रेमध्ये घुमून. आता खूप दिवसात आलोय म्हणलं पचमढीले, तर येतो म्हणलं थोडंसं घुमघाम करून.
अबे लेका तू आला आहे कुठं? हा पचमढीला देवदर्शन करायला आला आहे ना, का लेका देवाचं दर्शन घेतल्याशिवाय म्हणलं तू घुमायला चाललाय का बे?
शांताराम काका मायावाला म्हणणं तुला समजलं नाही. देवदर्शन करायला आलो आहे मी, पूजा करतो ना मी, पण पहिलं सगळ्यात पहिलं घुमघाम करून येऊन जातो. हा कसं आहे मायावाला लग्न काही होऊन नाही राहिलं, पोरगी देऊन नाही राहिली कोणी. यात्रेमध्ये म्हटलं एखादी पोरगी पोरगी पटून गेली तर जमून जाईन बा, म्हणून चाललो.
बे लेका झब रे, इथं तू पोट्टी पाहायला आलाय का लेका देवदर्शन करायला आलाय बे? पहिले पूजापाती करून घे देवाची, त्याच्यानंतर तुला पोरगी पाहायची आहे का पोरगं पाहायचं आहे, तुला कुठं जायचं आहे तर जात बस जो. सगळ्यात पहिलं ते पूजापाती करून घेऊ.
आय बी तू बी ऐकत नाही बा. ठीक आहे चला लवकर, मग आहे आता पूजापाती करावंच लागेल ना. चला चला मग जातो म्हणलं घुमाले.
हो सरपंच साहेब त्या पूजापातीच्या त्या दुकानामध्ये जाऊ न आरतीची ताटं घेऊन घेऊ, चला लवकर. हो पूजापातीचं म्हणलं ताट द्या बरं.
ते पाहिजे म्हटलं भाऊ पूजापातीचे ताट.
हो सरपंच साहेब किती घेता म्हटलं पूजापातीची ताटं?
शांताराम भाऊ आपण सोबतच आलो आहे ना, मग कायले दाग पूजापाती ताट घेतो, एकच घेऊन घे ना. एक पूजापाती ताट घेतलं त्याच्यात आपण पूजा केली देवाची तरी देवा आशीर्वाद देणंच आहे, न दोन पूजापाती ताट घेतले तरी देवाना आशीर्वाद देणंच आहे. हा तू काय टेन्शन घेतो, एकच पूजापाती ताट घे, सगळे आपण पूजा त्याच्यातच करून घेऊ.
ठीक आहे ना सरपंच साहेब, तसं माया घरून मी ना ते पूजापाती थैला आणला आहे. अरे चिमायबीन होतो म्हणलं ट्रॅक्टरमध्येच राहिला, आता आटून बोललो मी, आता कसं हो?
शांताराम भाऊ आता ट्रॅक्टर पर्यंत जातपर्यंत अजून म्हणलं अर्धा घंटा लागते, आता तो थैला म्हणलं राहू दे तिथंच. हा एखादी म्हणलं जाता जाता कोणत्या मंदिरात म्हणलं पूजापाती करून घेऊ. आता इच्छीच म्हणलं ते पूजापातीची आरती घेऊन घे.
ठीक आहे सरपंच साहेब, एकच म्हणलं मग पूजापाती ताट घेऊन घेतो. द्या हो भाऊ एक म्हणलं पूजापाती ताट द्या. त्या पूजापाती ताटामध्ये म्हणलं नारळ, ते म्हणलं बेलपत्री, हळद कुकू, बुंका, ते म्हणलं सगळं आलं पाहिजे. हा ते तिरंजीचे दाणे वाणे सगळं म्हणलं नारळ फाळ सगळं आलं पाहिजे. त्याच्यात म्हणलं काही कमी वस्तू आहे.
हो भाऊ तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, देवाच्या पूजेचं ताट होते, त्या ताटामध्ये सगळ्याच वस्तू राहते, नारळ, कापूर, अगरबत्ती, चिरंजीत धान्य, साखर, तिथं म्हणलं अजून म्हणलं ते बेलपत्री, हळद कुकू, बुक्का उक्का, अगरबत्तीचा पुडा काय लागते सगळं भेटते त्याच्यात.
द्या बरं लवकर भाऊ, आम्हाला टाइम बी झालाय खूप, द्या लवकर. न किती रुपयाचं ताट आहे ते?
जास्त रुपयाचं नाही का भाऊ, 151 रुपयाचं ताट आहे ते, त्याच्यामध्ये सगळं सामान येते.
ठीक आहे भाऊ द्या लवकर.
चला बरं आता लवकर, खूप टाइम झाला. आता भोलेनाथची म्हटलं पूजापाती करून घेऊ आपण. मग कोणाला कुठं जायचं आहे घुमाले कुठं नाही ते म्हटलं जात बसा. पहिलं पूजापाती करून घेऊ भोलेनाथची. चला लवकर.
शांताराम भाऊ ते नंतरची नंतर होत राहील. आपण आलो कायसाठी आहे देवदर्शन करासाठी ना, पहिलं पूजापाती करू ते नंतर पाहू. चला लवकर सगळे. शांताराम भाऊ आम्ही ना काही पाहिलं नाही म्हटलं या पचमडीचं, कुठं काय आहे, कुठं पूजा करायला लागते, कुठं देवदर्शन करायला लागते हे तुले माहित असन.
सरपंच साहेब मला माहित आहे इथं कुठं काय आहे तर तुम्ही चला ना, तुम्ही काय टेन्शन घेता मी राहिल्यावर. शांताराम भाऊ तू आहे तर आम्ही कायले टेन्शन घेऊ, तू जिथं जाशील तू या मांग मांग आम्ही येतो. आपल्याला इथून म्हणलं सरळ म्हणलं तिकडं कॉर्नर रूम पलटायचं आहे, तिथंच म्हणलं ते त्रिशूल बाणाचं ते ढिग्गीच्या ढिग्गे लागले आहे, तिथंच आपल्याला पूजापाती करायची आहे, वर तर चढायचं आहे.
त्रिशूल बाणाच्या ढिग्गे लागल्या म्हणजे काऊन भोलेनाथ पाशी नाही चाललो का आपण पूजापाती करायला?
सरपंच साहेब इथं त्रिशूलचीच पूजापाती केल्या जाते, पचमडी वहिनी.
असं का, इथं त्रिशूलचीच पूजा केल्या जाते वाटते. ठीक आहे ना, चला ना मग आता आम्हालाही पाहू दे ना किती त्रिशूल आहे तर तिथं.
चला ना तर या ना तुम्ही माया मागं मागं या, चला लवकर. चला या लवकर पूजापाती करून घ्या आणि कोणाला काय मागायचं आहे सगळं मागून घ्या म्हटलं. हा या लवकर.
शांताराम काका पूजापाती इथं म्हटलं भोलेनाथ तर आहेच नाही, भोलेनाथ कुठं गेले? हा इथं म्हटलं भोलेनाथचे फक्त ते त्रिशूल बाण दिसू राहिले आहे, बाकी तर कोणी दिसून नाही राहिले. भोलेनाथ कुठं, शिवशंकर नाही दिसू राहिले ना.
अबे लेका जबऱ्या पचमडी वहिनी इथं भोलेनाथचे त्रिशूल बाणच राहते. पाय म्हणलं त्रिशूल बाण किती आहे इथं, हा गंजाची गंज लागली आहे, आता यायचीच पूजापाती करायला लागते आपल्याला.
शांताराम भाऊ आता भोलेनाथच्या त्रिशूल बाणची पूजा केली तर भोलेनाथची पूजा केली सारखंच आहे. भोलेनाथच्या कपाडावर त्रिशूल बाण आहेच ना.
सरपंच साहेब हे तर खरीच गोष्ट आहे, भोलेनाथ त्रिशूल बाण एकच आहे. घ्या मग चला लवकर पूजापाती करा.
अबेले काय जबऱ्या, तू आलं लग्न 4 वर्षापासून होऊन नाही राहिले का, तुला पोरगी देऊन नाही राहिलं कोणी? आता मला भोलेनाथले काय मागायचं तर मागून घे. हा एकदाच भोलेनाथले कोण जे मागितलं ते भेटतेच, म्हणून म्हणतो लेका तू लग्नाचं माग.
हो बेले का जबऱ्या, सरपंच साहेब म्हणून राहिले ते गोष्ट म्हणलं 100% खरी आहे. तू भोलेनाथले आज हा मायवाला लग्न होऊ दे बुवा, हा अशी मागणी माग, हा म्हणजे भोलेनाथ तुझ्यावर खुश होते ना, तुझ्यावर लग्न जुडते या वर्षी, असं माग.
शांताराम काका माया मनाले कधी कधी असं वाटते देव माया पाठीशी आहेच नाही. मी एक बी मंदिर सोडलं नाही आहे. हा दरवर्षी मंदिरात जातो हा आणि मला पोरगी भेटू दे बा, लग्न होऊ दे असं मागतो, पण मला पोरगीच नाही देऊ राहिले कोणी तर काय करू आम्ही आता?
अबे लेका जबऱ्या म्हणाले राग नको आणू, आज भोलेनाथले माग तू क मायवाला लग्न होऊ दे म्हणा, नाही तुझ्यावाला लग्न पुढच्या वर्षी म्हणतं झालं तर माय नाव बी शांताराम नाही लेका, तू माग भोलेनाथले.
काय बरं शांताराम काका आता मागूनच पाहतो भोलेनाथले, मायावर लग्न होऊ दे म्हणतो पुढच्या वर्षीपर्यंत. हो चला बरं आता सगळे पूजापाती करून घ्या न कोणाला काय मागायचं आहे तर सगळे मागून घ्या, चला लवकर.
महादेवा, मी तुझ्या चरणी आलो आहे आज. मायावालं 4 वर्षापासून लग्न होऊन नाही राहिलं, मला कोणी पोरगी देत नाही. पुढच्या वर्षीपर्यंत मायावाला लग्न झाल्याच पाहिजे, मला असा आशीर्वाद दे.
भोलेनाथ, आम्हाला काही नाही दिलं तरी चालन सगळेले, पण या झबरूले एक म्हणलं लग्नाची पोरगी भेटू दे. हा त्याचं विचाराचं 4 वर्षापासून लग्न नाही उरायला आहे, पण त्याचं ह्या वर्षी किंवा पुढच्या वर्षीपर्यंत लग्न झाल्याच पाहिजे, असं त्याले 100% चांगला आशीर्वाद द्या. सगळे मागून घ्या रे बा, कोणाला काय लागते तर. हा आता आपण म्हणलं खूप दुरून आलो आहे म्हणलं, सगळ्याला काय लागते, कोणता आशीर्वाद पाहिजे तर आताच मागून घ्या.
शांताराम भाऊ, देवाला काहीच मागायची गरज नाही. देव बिना मागतल्यानं देऊ राहिला आपल्याला. हे सगळं जे देऊ राहिलाय, हा सगळं आपल्याला पीक पाणी उरायले, सगळं काय उरायला ते देवच देऊ राहिलाय बा. फक्त आपण मेहनत करतो.
सरपंच साहेब, हे गोष्ट 100% तुमची खरी आहे, पण आपण मेहनत करतो फक्त, सगळं देणारा देवच आहे. अबे झालं का जबऱ्या मागून? हा अजून मागूच राहिला का बे मनामध्ये का पोरगी भेटू दे म्हणून? भेटते, तू टेन्शन नको घेऊ. झाली का पूजापाती बरोबर?
आले शांताराम काका, पूजापाती झाली, सगळं मागितलं बी मी ना. आता मले पोरगी भेटायची वेळ आहे बघता आता.
ब्रो तू बिंदास राय, तू काही टेन्शन घेऊ नको आता. तू आजच्या दिवसापासून तर पुढच्या महाशिवरात्रीपर्यंत जेव्हा आपण पचमढीला येऊ तेव्हापर्यंत तुझ्या लग्न झालंच वय.
पाहू आता शांताराम काका, लग्न होते का कुवारा मरा लागते, पाहू आता समोर.
आता कुठं जायचं म्हणलं शांताराम भाऊ? आता पूजा पाती झाली, सगळं झालं, देवदर्शनही झालं, आता कुठं जायचं?
सरपंच साहेब आता सांगतो ना तुम्हाला कुठं जायचं आहे तर, पण ते इथं नाही सांगू शकत मी, थोडंसं साईडनं चला ना, दूर चला, चला चला दूर चला बरं, तिथं साईडनं चला चला लवकर.
सांगा आता शांताराम भाऊ, एवढ्या दूर कायले बोलवलं?
सरपंच साहेब आता आपण एवढ्या दुरून पचमढीला आलो, हा देवदर्शनी झालं, आता घुमणं फिरणं होतच राहील. त्याच्या पहिलं म्हणलं आपण लाईट लाईट मध्ये मारून घेऊ, हा जमणार नाही का, म्हणजे मजा येते घुमण्यात.
लाईट लाईट मारून घेऊ म्हणजे काय का? हा लाईट लाईट म्हणजे काय?
सरपंच साहेब समजते की सगळं तुम्हाला. लाईट लाईट म्हणजे अर्धा अर्धा पॅक मारून घेऊ, म्हणजे शरीरामध्ये गरमी राहते, थोडंसं म्हणलं मजा येते घुमण्यात. हा चालता का
शांताराम भाऊ? माया मनात घेऊ होतो एका घंट्यापासून का इथं भेटन का बा, भेटन का बा. हा पण आता ती गोष्ट म्हणलं तुला काढलीच आहे तर जमते आता.
देवलाल भाऊ पचमढीले इथं का नाही भेटत तुले? इथं तुले जे पाहिजे ते भेटते. तुले मोहाची दारू भेटन, देशी दारू भेटन, इंग्लिशची दारू भेटन, तुले ताडी भेटन, तुले काय नाही पाहिजे ते मला सांग.
शांताराम भाऊ एवढी कोण पिते? आपल्याला ते गावरानी मोहाची आहे की नाही ते पाहिजे होती. ते देशी दारू म्हणलं पेनच आहे गावामध्ये, ती मोहाची पाहिजे, मोहाची, ते बी चांगली ओरिजिनल वाली.
मोहाची प्यायची आहे का तुले? हा ते बी ओरिजिनल. ठीक आहे, इथं ओरिजिनलच माल राहते. हा सरपंच साहेब तुम्हाला कोणती घ्यायची आहे?
शांताराम भाऊ, आता आपण एवढ्या दुरून पचमढीला आलो आहे, बिन फालतू म्हणलं इथं दारू पिया आणि इथंच म्हणलं झोपून राहा. हा आपण काही आपलं घर वय काय हे नाही, मग आय बिन कोण नेन मग आपल्याला उचलून?
सरपंच साहेब, अहो कायले आपण जास्त घेऊ, अर्धी अर्धी मारून घेऊ, म्हणजे 2-3 घंटे घुमू, त्याच्यामध्ये उतरून जाते. मग घरी जायच्या वेळेस अजून अर्धी अर्धी मारू, म्हणजे घरी जात पण तेही उतरून जाते. मग कायले रा लागते आपल्याला इथं.
ठीक आहे बा शांताराम भाऊ, पण जास्त बा लोप काही करतो नको. हा तू आहे लोभी म्हणलं दारूचा, हा नाही तर म्हणलं तू चांगली दारू प्यायशील ना, तुला उचलून आम्हाला न्या लागन.
सरपंच साहेब मी बरोबर पेतो, चला ना तुम्ही.
शांताराम भाऊ माहीत आहे ना कुठं भेटते म्हणून, का चाला चाला करशील इकडं भुलून देशील.
मला काय माहित नाही आहे, माझ्या बापासोबत येऊ मी पचमढीले लहानपणी, मला सगळं माहित आहे. माझ्या बाप म्हणलं तिथं दारू प्यायला जाय, मला तो ठिकाण माहित आहे कुठे विकते म्हणून, म्हणून तुम्हाला नेतो मी. चला मामागे या. आहे का म्हटलं भाऊ, भेटन का?
बाबाजी भेटणार नाही तर का आता, आमचा दररोज धंदा आहे तो. हा तुम्हाला किती पाहिजे सांगा.
किती पाहिजे म्हणजे आम्हाला काय दारून आंघोळ करायची आहे का? आम्हाला अर्धा अर्धा पॅक मारायचा आहे, मग 1-2 घंटे घुमायचा आहे तिकडे यात्रेमध्ये, त्याच्यानंतर म्हणलं घरी जायच्या वेळेस अजून अर्धा अर्धा पॅक मारला का चाललं घरी.
ठीक आहे ना बाबाजी, तर तुम्हाला 5 जणाले म्हणलं अर्धा अर्धा पॅक देऊ का?
अहो भाऊ आम्ही नाही म्हणलं दोघं जण, हे तिघच जण पेणारे आहे. आम्ही पेतो पण आम्ही इकडे नाही पेत बाहेर, आम्ही गावातच पेतो. येले तिघाले देऊन द्या.
हो म्हटलं भाऊ, हे जे दोघं जण आहे ते पोरं ते पेत नाही, आम्ही तिघच जण पेणार आहे, तर आम्हाला अर्धा अर्धा पॅक देऊन द्या तुम्ही तिघाले.
ठीक आहे बाबाजी, तर अर्धा पॅक तुम्हाला 80 रुपये देईन न, बंदा पॅक जर प्यायचा असेल तर 150 रुपयात. सांगा कोणता पॅक बनवू?
बापा रे, 80 रुपयाचा अर्धा पॅक 160 रुपये पडलं ना होते एक पवा. हा खूप महाग आहे ना
बाबाजी, महाग आहे तर वापस जा. इथं म्हणलं दररोजचे तुमच्यासारखे मला 1000 लोक येते.
अहो भाऊ, एका पॅकचे जर तुम्ही 150 रुपये घेऊन राहिली आहे तर काय भाव परवडून आम्हाला? तुम्ही तर बिल्डिंगच बांधा ना.
अहो बाबाजी, हे ठर्रा देशी दारू आहे का? हे मोहाची होय ना ओरिजिनल, त्याच्यात काहीच नाही टाकलाय, डायरेक्ट म्हणलं गुळ टाकलाय आणि त्याच्यानंच म्हणलं दारू काढले ते ओरिजिनल.
कसं हो सरपंच साहेब, 150 रुपयाचा म्हणलं एक पॅक, अर्धा पॅक 80 रुपयाचा म्हणते, पेता का?
शांताराम भाऊ, पैशाचं सोड, पैसे यायले 500 रुपये पॅकचे देऊन देतो मी, त्याची काही टेन्शन नाही. पण यायच्या चेहऱ्यावरून मला असं वाटू राहिलं की यायच्या दारूमध्ये मिक्स आहे. हा ते देशीचा पवा घेतला तो चालते लागेल ना पॅकवाला, पण यायची खुली म्हणलं हे मोहाचे घेणं परवडत नाही.
मग कसं करता? हा आता आपल्याला प्यायची तर आहे, आता घुमा लागन तर मजा येणार नाही ना असं, तर आपल्या पोटामध्ये जर राहिली तर थोडंसं मजा येईन. करता कसं?
शांताराम भाऊ, यायच्यासारखे म्हणलं अजून असं नाही इकडं, त्याच्यापाशी जाऊन पाहू.
ठीक आहे भाऊ, तुम्ही तिकडे जा म्हणलं समोर, तुम्हाला चांगली ओरिजिनल मोहाची भेटते. जा जा तुम्ही जा. जा तर लागणच ना बा. हा आता आम्हाला थोडी माहित आहे तुमची हे मोहाची दारू ओरिजिनल होय म्हणून. हा याच्यात म्हणलं मिक्स नाही आहे तर तुम्हाला काय सांगता तुम्ही, काही गॅरंटी आहे का? हो बाबाजी, म्हणून म्हणतो ना तुम्हाला पिऊन पहा. हा पेल्यावर सांगा तुम्ही ओरिजिनल आहे का म्हणलं डुप्लिकेट आहे तर. हो सरपंच साहेब, मारता का अर्धा अर्धा पॅक, तेव्हा समजून ना आपल्याला ओरिजिनल दारू आहे का तर.
शांताराम भाऊ, हे बिन फालतू काही मारू नको पॅक न पॅक. हे खुल्या दारूमध्ये यायची म्हणलं मिक्स राहते. आपल्या इकडली मोहाची दारू ओरिजिनल राहते, यायच्या इकडल्या नाही राहत.
अरे मग कसं करता हो सरपंच साहेब, अशी मजा नाही येणार ना, मला जमत नाही असं.
ठीक आहे बा शांताराम भाऊ, तुला असं नाही जमत ना, तू माझ्यासोबत चाल, मी तिकडे पता काढतो बा देशी दारू कुठं भेटते म्हणून. पण हे वाली म्हणलं खुलीवाली मोहाची दारू पिऊ नको. हा हे म्हणलं मिक्स करते इकडं.
ठीक आहे सरपंच साहेब, पण तुम्ही विचारता का म्हणलं लोकायले दारू कुठे भेटते म्हणून देशीचा पवा?
बिलकुल म्हणलं शांताराम भाऊ, त्याची टेन्शन घेऊ नको तू, मी विचारतो आणि तुला लागेल तर देशीचा पाव मीच पाजतो. हा झाला आता, चाल लवकर आता.
सरपंच साहेब, लोकायले विचारायला जाव का दारूचा पाव कुठे भेटते बा देशीचा, आपल्यावरच पाव मारून देत मग.
शांताराम भाऊ, लोकायले कायले विचारायचं, इथचे जे परमनंट दुकान आहे तेले विचारायचं ना, त्याच्यापासून म्हणलं एक दोन सामान घेऊन घ्यायचे. हा बस सांगतेस म्हणलं भाऊ मग.
ठीक आहे सरपंच साहेब, चला बरं आता. हा तुम्हाला कुठं भेटते देशी दारू तर पाहूनच घेतो, चला. मित्रांनो आलो म्हटलं इकडं पचमडीले, तर आता म्हणलं घुमायचं होतं थोडंसं यात्रेमध्ये, तर थोडीशी म्हणलं अर्धी अर्धी मारून घ्या न घुमण्यात मजा येते. आता इकडं आलो म्हटलं बा दारू प्यायले, तर असं आलं म्हटलं ते मोहाच्या दारूमध्ये मिक्स आहे असं वाटू राहिलं बा आम्हाला, म्हणून आता इथं काही पेत नाही. आता सरपंच साहेब नेणार आहे वाटते तिकडं, ते देशीचा पाव भेटते म्हणते, तिकडे जातो न तिकडं मस्त ठासतो न बड्या मग घुमतो यात्रेमध्ये. बस झाला आता घुमायला चाललो. हा तुम्ही की गेले का म्हणलं कुठे यात्रेला फॅत्रेला देवदर्शन करायले? अन चांगलं आहे ना गेले तर. हा पण आजचा व्हिडिओ आपला कसा झाला तर सांगा म्हटलं. चांगला जर झाला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असे मजा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. तर आता भेटू म्हटलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणतो नमस्कार. आता जातो दारू प्यायले.